नमस्कार, आज आपण गौरी गणपती विशेष फराळामध्ये बेसनचे लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. बेसनाचा लाडू म्हटल्यावरती बऱ्याच महिलांच्या तक्रारी असतात, आमचा लाडू असा गोल गरगरीत तयार होत नाही, बसल्यासारखा वाटतो, रेलतो, घशाला खाताना दाटल्यासारखा वाटतो, त्यासोबतच खाताना टाळ्याला चिकटतो. तर असं होऊ नये ह्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. हा लाडू पहा ना, किती मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे, रंग खूप छान आलेला आहे, चवीला तर अतिशय चविष्ट तयार झालेला आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा आणि विशेष म्हणजे मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. आता असे परफेक्ट बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी लाडूचं मिश्रण कसं भाजावं, भाजलं आहे की नाही हे कसं ओळखावं, अगदी परफेक्ट टायमिंग मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण किती घ्यावं हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा लाडू देखील माझ्यासारखा अगदी परफेक्ट असा गोल गरगरीत आणि दाणेदारच तयार होणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेसन लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी गॅसवरती एक मोठी आणि जाड बुडाची कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एकाच वाटीने मोजून बरोबर 4 वाट्या बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. बेसन पीठ वाटीमध्ये मोजून घेताना अगदीच हलक्या हाताने न भरता हलकंसं दाबून भरायचं आहे. म्हणजे कसं बेसन पीठ आणि तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि लाडू छान असे गोल गरगरीत आणि दाणेदार व्हायला मदत होते. हे पहा, अशा प्रकारे एकाच वाटीने मोजून 4 वाटी बेसन पीठ मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला अजिबात आपल्याला ह्यामध्ये तूप वगैरे घालायचं नाही. बेसन पीठ कोरडंच अगदी मंद ते मध्यम आचेवरती हलकंसं आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप न घालता कोरडंच बेसन पीठ भाजून घेतल्यामुळे काय होतं, जे बेसन पीठ असतं ना आतपर्यंत छान असं भाजलं जातं आणि भाजायलासुद्धा आपलं हे लाडूचं मिश्रण कमी वेळ लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, असं सुरुवातीला अजिबात तूप न घालता 5 मिनटं तरी मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत चांगलं असं भाजून घ्या. त्यामुळे काय होणार आहे, तुमचे लाडू जे आहे ते अजूनच चविष्ट तयार होणार आहे. या ठिकाणी साधारणतः 5 मिनटं झालेली आहेत. मी बेसन पीठ कोरडंच भाजून घेतलं. आता 4 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्याला 1 वाटी साजूक तूप लागणार आहे. आता साजूक तूप घेताना ना अगदीच पूर्णपणे वितळलेलं घ्यायचं नाही, हलकंसं घट्ट असलं पाहिजे. तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सी पाहून घ्या तुपाची, अगदी ह्याच पद्धतीचं तुम्ही तूप घ्यायचं आहे. जर अगदीच घट्ट घेतलं ना तर काय होतं, तूप वितळल्यानंतर जास्त भरतं, त्यामुळे बेसन पीठ आणि तुपाचं प्रमाण चुकतं, त्यामुळे लाडू असे रेलल्यासारखे वाटतात. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदीच घट्ट किंवा पूर्णपणे वितळलेलं न घेता थोडंसं असं मध्यम कन्सिस्टन्सीचं घ्यायचं आहे.
आता आपण एकदमच हे तूप टाकायचं नाही यामध्ये, ते सुद्धा आपल्याला 2-3 बॅचमध्ये घालायचं आहे. सुरुवातीला 3 चमचे साजूक तूप मी घालून घेतोय. एक छोटी पळी आहे, त्या पळीने 3 चमचे साजूक तूप घालते. साधारणतः पाववाटी साजूक तूप घालायचं आहे. आता यापुढे आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही, मध्यम ठेवायची नाही, अगदी कमी आचेवरती आपल्याला हे सतत असं हलवत खमंग भाजून घ्यायचं आहे. आता हे घातलेलं पाववाटी जे तूप आहे ना, ते आपल्याला चांगलं असं बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता काय होतं, यामध्ये आपण थोडं थोडं तूप घालत आहे. तूप जसं जसं आपण घालू ना तसं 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 काय होणार आहे, या पिठाच्या ना छोट्या छोट्या गुठळ्या तयार होणार आहे. त्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला बेसन पीठ खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. आता तयार झालेल्या गुठळ्या मोडण्यासाठी मी या ठिकाणी एक लाकडी ठोकळा घेतलेला आहे. त्याने दाबून दाबून चांगल्या या गुठळ्या मोडून घेत आहे. जर तुमच्याकडे असा लाकडी ठोकळा नसेल ना तर ग्लास किंवा एखादा तांब्याचा वापर करून त्याच्या बुडाने तुम्ही ह्या तयार झालेल्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अगदी कमी आचेवरती साधारणतः 5 ते 10 मिनटं हे बेसन पीठ चांगलं असं खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 15 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी हे लाडूचं मिश्रण चांगलं असं भाजून घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा थोडासा रंग बदललेला आहे, थोडासा गुलाबी रंग या बेसन पिठाला आलेला आहे. जसं जसं तुम्ही हे बेसन पीठ भाजणार ना तसं तसं याला मस्त असं तूप सुटायला सुरुवात होईल. आता सुरुवातीला आपण जे 1 वाटी तूप घेतलं होतं त्यापैकी आणखी आपल्याला मोठे 2 चमचे तूप ह्या स्टेजला घालायचं आहे. असं थोडं थोडं तूप घातल्यामुळे काय होतं, मिश्रण भाजायला लाडूचं सोपं पडतं, त्याचबरोबर तुपाचा अंदाज येतो, तूप जास्तीचं होत नाही आणि आपले लाडू जास्त असं बसल्यासारखे होत नाही, छान असे गोल गरगरीत तयार होतात. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तूप एकदम न घालता स्टेप बाय स्टेप 2-3 टप्प्यामध्ये घालायचं, म्हणजे परफेक्ट असं गोल गरगरीत दाणेदार लाडू तयार होणार आहेत. आता हे घातलेलं मोठे 2 पळी जे तूप आहे ते देखील अगदी व्यवस्थित लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं आपण थोडं थोडं तूप घालणार आहे. जसं जसं तुम्ही तूप घालणार ना तसं तसं छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होणारच आहेत. त्या चमच्याच्या मदतीने किंवा लाकडी ठोकळ्याच्या मदतीने आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि छान असं खरपूस असं लाडूचं मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे लाडूचं मिश्रण संपूर्ण भाजण्यासाठी साधारणतः अगदी कमी आचेवरती मला या ठिकाणी 45 ते 50 मिनटं लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस तूप घातलं ना की कमी आचेवरती 10 मिनटं तरी चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे कसं अगदी छान असं खरपूस आतपर्यंत हे लाडूचं मिश्रण भाजलं जाईल आणि छान असं याला तूप सुटायला सुद्धा मदत होईल. चला तर आता आपण आणखी 10 मिनटं हे चांगलं असं खरपूस भाजून घेऊयात. सुरुवातीपासून टोटल 25 मिनटं झालेली आहेत. कमी आचेवरती हे लाडूचं मिश्रण सतत हलवत भाजूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा रंग थोडासा जास्त डार्क सोनेरी आलेला आहे. आता ह्या स्टेजला जे पाव वाटी तूप उरलं आहे ना त्यापैकी एक मोठा चमचा तूप आत्ता ह्या स्टेजला घालायचं आहे. चांगलं असं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीमध्ये अजूनही साधारणतः एक पळीपेक्षा थोडंसं कमी तूप उरलेलं आहे, ते आपण शेवटी घालणार आहोत. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आता मात्र आपल्या ह्या लाडूच्या मिश्रणाला ना तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, आता हे चांगलं तूप पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आधी कसं कोरडं दिसत होतं मिश्रण, पण आता पहा छान असा ओलसरपणा आलेला आहे. पुन्हा गुठळ्या तयार झालेल्या आहेत, त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि चांगलं असं खरपूस अगदी कमी आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. आता इथून पुढे मात्र ना तुमचं मिश्रण छान असं ओलसर व्हायला सुरुवात होईल, तूप सुटायला सुरुवात होणार आहे. गॅस कुठेही म्हणजे मध्येच कुठेही कढई सोडायची नाही, अगदी कमी आचेवरती बुडापासून चांगलं सतत हलवून घ्या, नाहीतर काय होतं मिश्रण तळाला लागू शकतं. सुरुवातीपासून टोटल ह्या ठिकाणी 35 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी लाडूचं मिश्रण भाजूनच घेत आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या या मिश्रणाला ना छान असा ओलसरपणा आलेला आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता चमच्यामध्ये जे मिश्रण आहे ना ते फार असं ओलसर दिसत आहे, पण अजूनही लाडूसाठी हे मिश्रण पूर्णपणे भाजलेलं नाही. आणखी साधारणतः कमी आचेवरती आपल्याला 15 मिनटं तरी हे मिश्रण भाजून घ्यावं लागणार आहे. चला तर अगदी कमी आचेवरती आणखी आपण एक 5 ते 10 मिनटं मिश्रण भाजून घेऊयात. सुरुवातीपासून टोटल ह्या ठिकाणी 40 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी लाडूचे मिश्रण भाजूनच घेत आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, पण काय मी मुद्दामच तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून सांगत आहे, तेव्हाच तुमचे लाडू माझ्यासारखे गोल गरगरीत आणि परफेक्ट तयार होणार आहे. जेव्हा असं मिश्रण आपलं ओलसर होईल ना तेव्हा जे उरलेलं तूप होतं ना साजूक तूप, साधारणतः पोहे खाण्याचे 4-5 चमचेच तूप उरलेलं आहे, जास्त उरलेलं नाही आता. ते सर्व आता ह्याच वेळी घालायचं आहे, एकदम शेवटी घालायचं. शेवटी घालण्यासाठी ना थोडं तरी तूप ठेवायचं, म्हणजे कसं पटकन आपलं हे लाडूचं मिश्रण मस्त असं ओलसर होतं. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण आता उरलेलं तूप घालून घेतलेलं आहे. 4 वाटी बेसन पिठासाठी मला या ठिकाणी पूर्णपणे 1 वाटी साजूक तूप लागलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तूप अजिबात जास्त होणार नाही, लाडू छान असे गोल गरगरीत तयार होतील, अजिबात बसके होणार नाही. आता हे घातलेलं जे तूप होतं ना ते देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा मिश्रण फार ओलसर झालेलं आहे. आता असं शेवटचं तूप घातल्यानंतर सुद्धा कमी आचेवरती अजून आपल्याला एक 10 मिनटं तरी किंवा एक 5-6 मिनटं तरी मिश्रण भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल एक 50 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे मिश्रण लाडूचं भाजूनच घेत आहे. तुम्ही आता पाहू शकता आधी मिश्रण किती कोरडं फटफटीत होतं, आता पहा मस्त असं तूप सुटलेलं आहे, छान असं ओलसर झालेलं आहे. आपल्याला लाडूसाठी अगदी ह्याच प्रकारचं मिश्रण हवं आहे. जसं जसं तुम्ही हे भाजत जाणार ना मिश्रण तसं तसं तूप सोडायला सुरुवात होते आणि अगदी ह्याच कन्सिस्टन्सीचं तयार होतं. 50 मिनटं झालेली आहे सुरुवातीपासून. जेव्हा असं हे मिश्रण चांगलं असं पातळ होईल आणि छान असं सोनेरी रंगावरती भाजलं जाईल ना, तेव्हा काय करायचं आहे, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने आपल्या 3-4 चमचे पाणी, थंड पाणी ह्यावरती शिंपडायचं आहे. थंड पाण्याचा हबका मारल्यामुळे काय होतं, आपलं जे लाडूचं मिश्रण आहे ना ते मस्त असं दाणेदार तयार होतं, हलकं फुलकं होतं. त्यामुळे आपले जे लाडू आहे ना ते खाताना घशाला दाटल्यासारखे वाटत नाही आणि मस्त असे गोल गरगरीत आणि दाणेदार तयार व्हायला मदत होते. ही एक खास ट्रिक आहे, लक्षात ठेवा, त्यामुळे हे करायचं आहे. आता हे असं पाणी घातल्यानंतर सुद्धा चांगलं असं फटाफट मिक्स करून घ्यायचं आणि आणखी आपल्याला 5 मिनटं कमी आचेवरती हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कारण काय होतं, यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाणी पूर्णपणे ह्यामधलं नाहीसं झालं पाहिजे, म्हणजे कसं लाडू जे आहे ना आपले ते छान टिकतात. पाण्याचा हबका मारल्यानंतर 5 मिनटं अगदी कमी गॅसवरती पुन्हा मी चांगलं हे लाडूचं मिश्रण भाजून घेतलं. आता या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 50 ते 55 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मिश्रण मी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं लाडूसाठी लागणारं मिश्रण भाजून तयार आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायला साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. आता हे लाडूचं मिश्रण थंड झालं ना की त्याला आणखी छान असा डार्क रंग येतो आणि मस्त असे आपले लाडू तयार होतात. चला तर हे लाडूचे मिश्रण पंख्याखाली पूर्णपणे थंड करून घेऊयात. चांगलं असं मी पातळ पसरवून ठेवलं होतं, त्यामुळे पहा 1 तासामध्येच पंख्याखाली पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरती पहा थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे लाडूचं मिश्रण तयार आहे. आता हे मिश्रण कोमटसुद्धा नाही चालणार, पूर्ण थंडच करायचं आहे. त्यानंतरच यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. 4 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1 वाटी तूप घेतलं होतं, त्यासाठी बरोबर आपल्याला या ठिकाणी 2 वाट्या पिठी साखर ॲड करायची आहे. आता पिठी साखर घेताना ना एकतर घरी ताजी ताजी दळलेली घ्या, नाहीतर काय करा ती एकदम विकत आणणार असाल ना तुम्ही, विकतची वापरणार असाल तर चाळून घ्यायची. कारण काय होतं पिठी साखरेमध्ये ना खूप असे जाड जाड खडे असतात विकतच्या पिठी साखरेमध्ये. ताजी ताजी दळा आणि त्यानंतर टाका, म्हणजे कसे खडेसुद्धा होत नाहीत पिठी साखरेचे. हे पहा अशा प्रकारे 2 वाट्या पिठी साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे. पुन्हा एकदा सांगते, पूर्ण बेसन पिठाचं म्हणजे लाडूचं मिश्रण थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच पिठी साखर ॲड करायची आहे. जर तुम्ही कोमट मिश्रणामध्ये किंवा गरम मिश्रणामध्ये पिठी साखर ॲड केली ना तर ती उष्णतेमुळे विरघळली जाईल आणि आपलं जे लाडूचं मिश्रण आहे खूप पातळ होईल आणि तशा मिश्रणाचे तुम्हाला लाडू अजिबात बांधता येणार नाही. त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्या, त्यानंतर आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. 2 वाट्या पिठी साखर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे, त्यासोबतच सुंठसुद्धा किसून घालणार आहे आणि एक मोठा चमचा वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर मी अशी चाळून घेते चाळणीने, म्हणजे काही फुलपट असते ना तर ती व्यवस्थित निघून जातील, कारण सालासकटच मी ही बारीक केलेली होती.
आता कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे पदार्थाची चव आणखी वाढते. आता ही घातलेली पिठी साखर आणि इतर जे सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ पावडर होती ना, ती अगदी व्यवस्थित लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. घातलेली पिठी साखर व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे कसं एकसारखं मिश्रणामध्ये मिक्स झाले की लाडू देखील अगदी चवीला एकसारखा लागतो, मस्त असा गोड लागतो. हे पहा, अशा प्रकारे मी घातलेली पिठी साखर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपला लाडू बांधण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच याचे लाडू बांधायला सुरुवात करूयात. तुम्ही हवे तसे मोठे छोटे लाडू ह्या ठिकाणी बांधून घेऊ शकता. आज मी या ठिकाणी मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेत आहे. हे पहा, हे लाडू बांधायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी फटाफट बांधले जातात. दोन दोन लाडूसुद्धा तुम्ही एकाच वेळी करू शकता, इतकं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. हे पहा, मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे, अजिबात बसका वगैरे झालेला नाही. वरतून तुम्ही या ठिकाणी पिस्ता किंवा इतर कुठले तरी सुकामेवाने ह्याला गार्निश करून घेऊ शकता. तयार झालेला लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी 2-3 लाडू तयार करून दाखवते. हे बेसनचे लाडू बनवायला फार सोपे आहेत. मी आज वाटीनेच तुम्हाला हे प्रमाण सांगितलेलं आहे. घरातील कोणतीही वाटी वापरा, त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. तुमचे सुद्धा लाडू अतिशय मस्त असे गोल गरगरीत तयार होतील, अजिबात बसके वगैरे होणार नाही, रेलणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी 2-3 लाडू तयार केलेले आहे. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. अशा प्रकारे संपूर्ण मिश्रणाचे मी या ठिकाणी लाडू तयार करून घेतलेले आहेत. लाडू पहा किती मस्त असे गोल गरगरीत आणि दाणेदार तयार झालेले आहेत. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. हे लाडू इतके चविष्ट झालेले आहे ना, ते अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे दाणेदार लाडू तयार आहेत. विशेष म्हणजे खाताना अजिबात टाळ्याला वगैरे चिटकत नाही किंवा खाताना असे घशाला दाटल्यासारखे सुद्धा वाटत नाहीत. इतके परफेक्ट तयार झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या गौरी गणपतीच्या फराळामध्ये हे बेसनाचे लाडू सर्वांनी हमखास बनवा, मस्त असे परफेक्ट तयार होतील. कसं झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.